नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण चटपटीत असं आंबाड्याचं लोणचं आणि जिभेची चव वाढवणारे खारातले आंबाडे पाहणार आहोत. अशा प्रकारे आंबाडे खारात घातल्यामुळे ते दीर्घकाळ आपल्याला टिकवून ठेवता येतात. कोकणामध्ये पावसाळ्यात अशा प्रकारचे आंबाडे आपल्याला बाजारामध्ये मिळतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी विचारलं होतं की आंबाडे कुठे मिळतात आणि कधी मिळतात, तर हे पावसाळ्यामध्ये मिळतात. इथे मी आंबाडे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहेत आणि आता त्याच्या फोडी करून घेते. पहिल्यांदा आपल्याला अशा प्रकारे देठ काढून टाकायचं आहे आणि आंबाडे चिरून छोट्या छोट्या फोडी करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व आंबाडे चिरून फोडी करून घेतले आहेत. आंबाड्याच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूया. चिरून घेतलेले आंबाडे, एक वाटी मीठ, हळद आणि पाऊण वाटी लोणच्याचा मसाला. आता या आंबाड्याच्या फोडी मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतल्या. यामध्ये एक चमचा हळद घातली, एक वाटी मीठ आणि पाऊण वाटी लोणच्याचा मसाला. आता हे सर्व ढवळून एकजीव करून घेऊया. फोडणीसाठी लागणारा साहित्य आता आपण बघूया. इथे मी दोन चमचे हिंग घेतला आहे, एक मोठा पेला भरून तेल, दोन चमचे मोहरी घेतली. आता हे तेल एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि हिंग घालून घेऊया. मोहरी तडतडायची थांबली की गॅस ऑफ करून टाकायचा. आता ही जी फोडणी आहे ती आपल्याला पूर्णपणे थंडगार करून घ्यायची आहे. दोन तीन तास ठेवल्यानंतर आता ही फोडणी पूर्णपणे थंडगार झाली आहे. आता ही आपण लोणच्यावरती घालून घेऊया. त्यानंतर लोणचं ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे चटपटीत असं आंबाड्याचं लोणचं तयार झालं आहे. आता हे लोणचं मी एका स्वच्छ आणि पूर्णपणे कोरड्या अशा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. पंधरा दिवसांनी चांगलं मुरल्यानंतर हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं.
आता आपण आंबाडे खारात कसे घालायचे ते बघूया. इथे मी वाटीभर खडे मीठ घेतलं आहे. त्यानंतर हळद, एक काचेची बरणी आणि आंबाडे घेतले आहेत. आता हे खडे मीठ पहिल्यांदा आपण बरणीमध्ये घालून घेऊ. त्यानंतर आपल्याला जेवढे आंबाडे पाहिजेत तेवढे आपण बरणीमध्ये घालूया. आता आंबाडे बुडतील एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊ. बरणीचं झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे. आता ही बरणी अशा प्रकारे हलवून घ्यायची. आंबाडे खारात घातल्यानंतर पहिले पाच सहा दिवस रोज अशा प्रकारे ही बरणी हलवून घ्यायची आहे. त्यामुळे थोडं थोडं मीठ पाण्यामध्ये मिक्स होत राहील आणि आंबाडे बुरशी येऊन खराब सुद्धा होणार नाहीत. आज आपण जिभेची चव वाढवणारे खारातले आंबाडे आणि चटपटीत असं आवळ्याचं लोणचं बघितलं. तर या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.